गुड मॉर्निंग, सुप्रभात शेतकरी मित्रांनो. तर आज आलो आहे आपण सांगोला बाजारामध्ये. सांगोला बाजारात मध्ये तर आज आपण सांगोला बाजारात सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यात पार्टी गाय असेल, मूल पार्टी गाय, वेल्ले गाय, सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या आठवडे बाजार पाहायला मिळतील. त्यात सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार असे सर्व आठवडे बाजार घर बसल्या पाहण्यासाठी कृषी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता हे कमेंट करून सांगा. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील हे कमेंट करून सांगा. बघू शकता तुम्ही, जर्सी गाय आहे सांगोला बाजारामध्ये आलेली. तर आपण जर्सी गायची माहिती घेऊया. चला, दुसऱ्या वेताची आहे का? किती दिवस टायमिंग आहे? आठ दहा दिवस गेले का? काय किंमत सांगताय? पन्नास हजार सांगताय. काय आलं सोडायची?
चाळीस पर्यंत.
चाळीस हजाराला सोडायची. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव एकतीस झिरो पाच झिरो नऊ झिरो नऊ.
एकोणनव्वद नव्याण्णव एकतीस झिरो पाच झिरो नऊ. ठीक आहे. किती वेताचे म्हणलं?
दुसरं.
दुसरं आहे काय? ठीक आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठलं गाव?
कंगनोळी.
कंगनोळे. किती वेताचे?
पहिल्यावर आहे.
पहिला रोग. किती दिवस टायमिंग आहे?
आठवडाभर आहे.
एक आठवडा गेला का? कसे आहेत दाताला?
चौशे.
चौशे आहे का? किती वेताचे म्हणलं?
पहिला रोड.
पहिला रो. किती झाला व्यवहारीचा?
एक एकला.
एक लाख एक हजार. कुठे दिली?
बाहेर दिले.
होय, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी त्र्याऐंशी छप्पन पासष्ट.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी छप्पन पासष्ट. ठीक आहे.
दुसऱ्यात आहे.
हे दुसरे येताचे का?
हां.
किती दिवस टायमिंग आहे?
हे आता येणार त्या.
येईल आले.
हां.
कसे आहे दाताला?
दाताला ना कसे आहे? कडदात आहे, कडदात.
कड जात आहे का? हिची काय किंमत सांगताय?
का महाग आहे? पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. काय आलं तर सोडायची?
हा, पासष्ट हजार.
काय आलं तर सोडायची? पासष्ट हजार आलं तर सोडायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
सांग नाना नंबर.
हां, नाना नंबर काय?
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी
पंच्याऐंशी तीस झिरो सहा एक्क्याण्णव सत्त्याण्णव.
झिरो सहा झिरो सहा एक्क्याण्णव सत्त्याण्णव. हा.
ठीक आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावात?
मऊ.
मऊ का? किती वेताची?
तिसऱ्यांदा. हे दुसर हे दुसरा आहे, हे तिसरा आहे, हे तिसरा आहे.
तिसऱ्या वेताची. ही किती वेताची म्हणला?
आता कुठं आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. किती दिवस टायमिंग आहे?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस का? कसे आहेत दाताला?
सायदा
साडे आहे का? काय किंमत सांगताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
फायनल काय द्यायची?
देऊ सत्तरला.
सत्तर हजार सोडायची.
हा, तिसरा.
ही किती वेत आहे समोरची? ही तिसरा आहे काय? किती दिवस टाईम येईल?
हा, तिला पंधरा.
पंधरा. कसे आहे दाताला?
जुळे.
जुळले काय? हिची काय सांगताय तिसऱ्या वेताला?
पासष्ट.
पासष्ट. ही किती वेताची?
दुसऱ्यांदा.
ही दुसऱ्यांदा आहे काय? हिला किती दिवस टायमिंग आहे?
तिला दहा दिवस.
दहा दिवस.
हा, नव्वद नव्वद.
हिची काय सांगताय किंमत? नव्वद. हिची काय सांगता फायनल?
पंच्याहत्तर लई फायनल.
पंच्याहत्तर आलं सोडायची. ही किती तिसऱ्या वेताला किती सोडायची फायनल?
पंचावन्नला फायनल.
पंचावन्नला फायनल. ही सत्तरला.
सत्तर. त्या आदत एक पाडे.
ही आदत पाडे का? किती दिवस टाइम आहे?
दो चार दिवस राहिले वरच्या दिवसात.
चार दिवस का? हिची काय सांगताय किंमत आदत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. मागणी काय झाली हिला?
साठला मागते.
साठ हजाराला मागते ती, पण सोडायची कितीला?
हा, पासष्ट.
पासष्टला. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस पंचेचाळीस.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस. ठीक आहे. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठले गाव?
इंदापूर.
इंदापूर का? कुठल्या जातीची?
ही जर्सी.
जर्सी का? किती वेताचे?
तिसऱ्यांदा झाली, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा यायला झाली का? किती दिवस टायमिंग आहे?
चार पाच दिवस.
चार पाच दिवस गेले का? कसे आहे दाताला?
दाताला कडं जातोय.
कड जात आहे. काय किंमत सांगताय?
ती पासष्ट हजार सांगतोय.
पाच हजार रुपये सांगताय. दे घ्यायची काय?
पंचावन्न साठ पर्यंत द्यायची.
पंचावन्न साठ हजाराला तर द्यायची. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्तावन्न त्र्याण्णव ब्याण्णव एकसष्ट.
सत्याहत्तर सत्तावन्न त्र्याण्णव ब्याण्णव एकसष्ट. ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, सांगू लागेल बाजार.
तुझंच काम होईना की आता काल मोबाईल आणा की.
ही किती वेताचे?
हा, ती दुसऱ्यांदा वेली.
ही किती वेताला वेली आता? दुसऱ्यांदा वेली का? खाली काय आहे?
खाली पाडा आहे.
पाड आहे का? कधी वेली?
अं, गुरुवारी येली.
गुरुवारी आहे का? ही किती सांगता हिचे?
ती दिली.
ही किती झाला व्यवहार हिचा?
ते पंचावन्नला झाला.
पंचावन्न हजार झाला व्यवहार का? ठीक आहे. ही किती वेताचे?
ती दुसऱ्यांदा येते.
दुसऱ्या वेताचे का? ही बी वेली आहे का?
हा, ती बी वेली. सहा जाते.
खाली काय? खाली काय आहे?
खाली पाडे.
पाड आहे का? सहा दात आहे का?
हा,
हिची काय सांगता किंमत?
तिची किंमत ऐंशी हजार सांगते.
ऐंशी हजार. किती मागणी वगैरे काय झाली का आता बाजार?
झाली.
किती झाली मागणी?
सात पर्यंत मागते.
साठ हजार. किती सोडायची मग?
सत्तरपर्यंत सोडायची.
सत्तरपर्यंत सोडायची का? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
सत्याहत्तर सत्तावन्न त्र्याण्णव ब्याण्णव
सत्याहत्तर सत्तावन्न ब्याण्णव ब्याण्णव एकसष्ट.
एकसष्ट.
ठीक आहे. हो नमस्कार.
हो, नमस्कार.
कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर का? ही किती वेताची तुमच्याकडली?
पहिला रोज आहे.
ही पहिल्यावरच आहे का?
पहिला रोज चार दात आहे.
चार दात आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
तिला दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस टायमिंग आहे का? काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. मागणी काय झाली आहे बाजारात?
मागणी होती सातशे सातशे.
साठ. द्यायची काय?
पाचशे चालतं.
पासष्ट हजार आलं तर द्यायची. ही किती वेताचे?
ती पहिला रूम आहे.
हे पहिल्यावरच आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
दोन जात दोन जात आहे. दहा दिवस टायमिंग आहे.
दोन दात आहे, दहा दिवस टायमिंग आहे.
दहा दिवस टायमिंग आहे.
हिची काय सांगताय?
तिची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायची फायनल पासष्ट द्यायची.
पासष्ट.
ही किती वेताची?
पहिला रोज आहे.
ही पहिल्या रोज आहे का? हिला किती दिवस टायमिंग आहे?
ही पंधरा दिवस टाइम राहिला.
पंधरा दिवस. हिची माग काय सांगताय किंमत?
तिचं आहे पंच्याहत्तर सांगतो तिचं.
पंच्याहत्तर. द्यायची
सातच्या वरनं देऊ, सातच्या वरनं.
साठच्या. ठीक आहे. ही समोरची किती वेताची?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय? की हिला किती दिवस टायमिंग आहे?
तिला निम्याचा टायमिंग आहे, एकवीस दिवस आहे कच्चे आहे.
एकवीस दिवसाची कच्ची आहे.
कच्चे आहे हां.
पहिल्या वेताला काय पिळले?
पहिल्या त्याला नऊ दहा नऊ दहा पिळलेले आहे मागचा.
पहिल्या वेताला नऊ दहा नऊ दहा लिटर पिळलेले आहे.
पिळलेले हां.
कसे आहे दाताला?
दाता आता सायदा ते
सायदा ते का? हिची काय सांगताय किंमत?
तिचं ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये. मागणी काय झाली आहे बाजारात?
मागणी होती पंचावन्न साठ हजार रुपये.
पंचावन्न साठला. द्यायची कितीला मग?
सातच्या वरनं, सातच्या वरनं.
साठच्या वरनं. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकावन्न साठ एकोणचाळीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकावन्न साठ एकोणचाळीस. कसं आहे आजचा सांगोला का बाजार?
आज मिडियमच आहे बाजार.
हो, घेणाऱ्यासाठी चांगला आहे, घेणाऱ्यासाठी एक नंबर बाजार आहे.
घेणाऱ्यासाठी बरा आहे, घेण्यासाठी एक नंबर.
ठीक आहे. हो, नमस्कार.
ते त्याला विचारायचं.
त्यांच्याकडले आहे. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कोळेगाव.
कोळेगाव का? किती वेताचे?
ही दुसऱ्यांदा यायला झाली.
दुसऱ्यांदा यायला झाले. पहिल्या वेताला काय पिळले?
छत्तीस लिटर दिले दोन टायमाचं.
दोन टायमाला छत्तीस लिटर. कसे आहे दाताला?
दाताला सहा दात.
सहा दात आहे का? किती झाला व्यवहारीचा?
व्यवहार झाला एक पंचेचाळीसला.
एक पंचेचाळीसला. कुठे दिली?
ही कर्नाटकला चालली.
कर्नाटकला चालली का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहे. किती दिवस टायमिंग आहे?
अजून वीस दिवस टायमिंग आहे.
अजून वीस दिवस टायमिंग आहे. मोठ्या मापाची गाय आहे. किती लिटर चालली मला पहिल्या वेताला?
छत्तीस लिटर दिले दोन टायमाला.
छत्तीस लिटर दोन टायमाला. मोबाईल नंबर सांगे.
पंच्याण्णव एकोणऐंशी ब्याण्णव तेवीस एकोणसाठ.
पंच्याण्णव एकोणऐंशी ब्याण्णव तेवीस एकोणसाठ. ठीक आहे. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. वाळून.
महाळूंचा आहे का? किती वेताची आहे?
हे दुसऱ्याच आहे.
दुसऱ्या वेताची आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
अजून पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईल.
हा.
पहिल्या वेताला काय पिळले?
हा, पहिल्यावरला तीस लिटर पिळले.
तीस लिटर. कसे आहे दाताला?
सात आता आहे.
सहा दात आहे का? काय किंमत सांगतोय?
म्हणजे एक चाळीस सांगतो.
एक चाळीस.
हा.
दे घ्यायची काय?
एक पंचवीसला दिली आहे.
एक पंचवीसला दिले काय?
दिली आहे.
कुठे दिले?
कोल्हापूर.
कोल्हापूरला दिले का? मोबाईल नंबर सांगे.
बहात्तर अठ्ठेचाळीस बहात्तर अठ्ठेचाळीस ब्याण्णव पाच हजार दोन.
बहात्तर अठ्ठेचाळीस ब्याण्णव पाच हजार दोन. ही तुझ्याकडलीच आहे?
हा.
ही किती वेताची?
हे दुसरेच आहे.
ही दुसऱ्या वेताची आहे का? किती दिवस टायमिंग आहे हिला?
पंधरा दिवस अजून.
पंधरा दिवस का?
हा.
कसे आहे दाताला ही?
ही सात हात आहे.
सहा दात आहे का?
हा.
हिची काय किंमत सांगतोय?
हिची पंच्याण्णव सांग.
एक पंच्याण्णव. दे घ्यायची काय?
दे घ्यायची ऐंशी आसपास.
होय. मागणी काय झाली का? मागणी काय नाही का?
मागणी नाही अजून.
मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
बहात्तर अठ्ठेचाळीस ब्याण्णव पाच हजार दोन.
बहात्तर अठ्ठेचाळीस ब्याण्णव पाच हजार दोन. ठीक आहे. ओ, कोणतं गाव?
असो.
असो. किती वेताचे?
पहिला आहे.
पहिल्या रो आहे. किती दिवस टायमिंग आहे?
त्याला दहा दिवस.
दहा दिवस. कसे आहे दाताला?
चार दात आहे.
चार दात आहे का? काय किंमत सांगताय?
त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. मागणी काय झाली का?
मागणी सत्तर पर्यंत होते.
सत्तरपर्यंत होते. कितीला सोडायची मग?
पंच्याहत्तर फायनल सोडायचे.
पंच्याहत्तर फायनल सोडायची. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तर एक्कावन्न बावन्न.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तर एकावन्न बावन्न. ठीक आहे सर. भैया, कुठलं गाव?
नमस्कार. पाच बारा.
आसो बारामती. किती वेताचे?
हे पहिला आहे.
पहिलं रे काय?
पहिला चार दात.
पहिल्या रोज चार दात.
हां, त्याला अजून दहा बारा दिवस.
किती दिवस टायमिंग आहे? दहा बारा दिवस का? किती सांगतोय किंमत?
सांगा पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कितीला सोडायची मग?
थोडं बरं, ऐंशी हजार, ऐंशी हजार.
ऐंशीला. मागणी काय झाली का?
मागणी झाली सत्तर हजार.
सत्तरला झाली. मोबाईल नंबर सांगे.
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणनव्वद.
शहाऐंशी एकवीस सत्तर
शहाऐंशी एकोणसत्तर. शहाऐंशी एकोणसत्तर.
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणवीस.
एकोणनव्वद. एकोणसत्तर एकोणनव्वद. एकोणनव्वद.
ही तुझ्या गल्लीच आहे?
हो.
होय. ही किती वेताची?
ती पण पहिल्यावर आहे.
हे बी पहिलं रोज आहे का? हिला किती दिवस टायमिंग आहे?
तिला दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. कसे आहे दाताला?
दाताला सहा दात.
सहा दात आहे का? हिची काय काय सांगतो किंमत?
सांगा ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. किती सोडायची ही?
पासष्ट आले सोडायचे.
पासष्ट हजार सोडायची. ठीक आहे. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. किती वेताचे?
हे पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे काय?
हा, तिला दहा बारा दिवस टाइम आहे.
किती दिवस टायमिंग आहे? दहा बारा दिवस. दाताला कसे?
हे दोन दात आहे.
दोन दात आहे का? काय किंमत सांगताय?
किती सांगायला? पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा,
कितीला सोडायची मग?
हाय, कमी जास्त होईल की.
होय. मागणी काय मागणी काय झाली?
मागणी होते साठच्या आत बाहेर होते.
साठच्या आत बाहेर होते का?
हा, त्र्याऐंशी झिरो आठ सतरा नव्याण्णव शहाण्णव.
मोबाईल नंबर सांगा एक. त्र्याऐंशी झिरो आठ सतरा नव्याण्णव शहाण्णव. पुढं वळाय जरा. किती दिवस टायमिंग आहे?
दहा पंधरा दिवस टाइम आहे.
दहा पंधरा दिवस का? ठीक आहे. ओ, किती झाला व्यवहार? हो, नमस्कार. हो, कुठलं गाव?
नमस्कार. निमगाव किती?
निमगाव केतकी का? किती झाला हिचा व्यवहार?
पंचावन्न.
पंचावन्न. किती वेळ त्याचे?
पहिला रोय.
पहिलं रे. किती दिवस टायमिंग आहे?
दहा दिवस.
दहा दिवस का? कसे आहे दाताला?
चार दात आहे.
चार दात आहे का? किती झाला व्यवहार म्हणला?
पंचावन्न.
पंचावन्न हजाराला दिली. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ ब्याण्णव बारा.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ ब्याण्णव बारा. ठीक आहे. नमस्कार हो. अशा प्रकारे आज आपण सांगोला बाजार कव्हर केलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पूर्ण संपूर्ण गायींच्या किमती. शेवटपर्यंत व्हिडिओबद्दल बघितल्याबद्दल धन्यवाद.